असलोद गावात शॉर्ट सर्किटमुळे दोन एकर ऊस जळून खाक. अग्निशमन गाडीला तब्बल तीन तास उशीर. आपल्या घराघरात सुख, शांतता आणि समाधानाचे दिवे प्रज्वलित होत हीच मंगलकामना. सर्व नागरिकांना प्रकाशमय दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्रीयुत कैलासभाऊ चौधरी, जिल्हा मंत्री, भाजपा नंदुरबार जिल्हा. सौ सारिकाताई कैलास चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या. इंजिनियर कुमार रितेश चौधरी. शहादा तालुक्यातील असलोद गावात सोमवारी रात्री घडलेल्या शॉर्ट सर्किटच्या घटनेत शेतकऱ्याचा तब्बल दोन एकर ऊस जळून खाक झाला. ही घटना रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास घडली. शेतकरी साहेबराव गुलाबराव शिंदे यांनी जेवण करत असताना अचानक ऊस जळत असल्याची बातमी मिळताच ते ताटावरून उठून शेतात धावले. घटनेनंतर रात्री साडेनऊच्या सुमारास अग्निशमन दलाला संपर्क साधण्यात आला, परंतु फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर असलेली गाडी तब्बल तीन तासांनी घटनास्थळी दाखल झाली. तोपर्यंत आग आटोक्याबाहेर गेली होती. त्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले असा आरोप शेतकऱ्यांनी केला. याहून संतापजनक बाब म्हणजे घटनास्थळी पोहोचलेली अग्निशमन गाडी केवळ अर्धीच पाण्याने भरली होती. त्यामुळे आग विझविण्याचे प्रयत्न अपुरे ठरले. या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. गावातील सुमारे तीनशे ते चारशे नागरिकांनी एकत्र येऊन स्वतःच्या प्रयत्नांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला. अखेर ही आग नियंत्रणात आणली गेली, मात्र ऊसाचे पूर्ण नुकसान झाले. घटनास्थळी महावितरण विभागाचे कर्मचारी व महसूल विभागाच्या तलाट्यामार्फत नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असून संबंधित शेतकऱ्याला आता शासनाच्या भरपाईची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अग्निशमन दल वेळेवर आलं असतं तर आमचा ऊस वाचला असता, असा आक्रोश त्यांनी व्यक्त केला. भोगड्या कारभाराचा फटका शेतकऱ्यांना. ऊसाच्या जळालेल्या शेतातून उठतोय निष्काळजीपणाचा धूर. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
माझं नाव ओंकार साहेबराव शिंदे तर आहे. शेतामधून मी शॉर्ट सर्किट झाला, सुमारात आग लागली. मी भिजवत होतो भिज साडेनऊ वाजता, साडे अकरा बारा मग आम्ही दोन तीन आम्हाला परत तर सगळे गावातले मुले ते गावाच्या मध्ये बसलं.
दलाचे दलाचे
ते काही बोल तरी ते आणि ते म्हणे पाणी अं, गेलेली आहे.
तुमची काय मागणी?
साडेनऊ वाजता आपण अं, म्हणजे हा झाल्यामुळे आमचा ऊस जळला. अं, मुलांना चटके, बाकी मुलांना पडले तुटले. मग काही लोक करतो ते फवारे आणले, त्याच्या दोन अडीच तास लागले भिजवायला. तर थोडंफार आहे दीड एकर मध्ये फक्त.
दलाचे यांच्यावर काय कारवाई?
अग्नि त्यांनी आटामध्ये येणारा वीस मिनिट चौकशी व्हायला पाहिजे काय तर
हात बांधून उभं.
सरकार शेतकरीच्या.